आपण म्हणतो की सबसिडीचं काय, तर तुम्ही बघू शकता की आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांचं सबसिडीमध्ये नाव आलेलं आहे आणि त्यामध्ये ते सजेस्ट करायला म्हणजे मशीन घेण्यासाठी आपल्याकडे आलं आहे. तुम्ही बघू शकता की subsidy बऱ्याच शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो. इव्हन आपले शेतकरी बांधव आहेत ते म्हणजे चिंतेमध्ये असतात की सबसिडीचं नक्की काय. तुम्ही बघू शकता की सबसिडीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी आपल्या ॲग्रीनीरला चॉईस दिलेला आहे की आपल्या agrineer कंपनीचा power weeder आपल्याला खरेदी करायचा आहे. बघू शकता की फार लांबून आलेले कस्टमर आहेत, नुसता पाटेकरवरून आलेले कस्टमर, ते सजेस्ट केलं आहे त्यांना agrineer कंपनीचा power weeder. तुम्ही बघू शकता त्यांना प्रॉपर गायडन्स दिलेला आहे. ते आता बघत आहेत, त्यानंतर ते लाईव्ह डेमो स्वतः घेतील, त्यामध्ये कसं वाटतंय त्यांना हे मशीन ते आपण बघू शकता. पाटेकरवरून आलेले आपले कस्टमर power weeder खरेदी करण्यासाठी सबसिडीमध्ये नाव आलेलं आहे. त्यानंतर त्यांचे काय रिस्पॉन्स आहे, त्यांचा काय अनुभव आणि त्यांना कसं वाटलं हे मशीन, त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स, एक्सपिरियन्स आणि त्यांचं जे काय मत आहे ते बघू शकता. हे बऱ्याच दिवसापासून या जमिनीला पाणी नाही, कोरडवाहू ही जमीन आणि अशा या कडक जमिनीमध्ये आपले 32 ब्लेडचा रोटर 8 इंचापर्यंत डीप जाणारे आपले रोटर कार्बाईडचा रोटर आहे आणि हा रोटर कसा चालतोय तुम्ही लाईव्ह बघू शकता. घे की एकदा तुम्ही पण ट्रायल घ्या साहेब, किती घेताय का? घे की त्याला काय. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची जी Subsidy आहे त्यामध्ये त्यांचं नाव आलं तुम्ही बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला मी एक स्क्रीनशॉट दाखवतो, सरकारकडून एक मेसेज आलेला आहे, तुम्ही बघू शकता आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून त्यांना मेसेज आलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला 7 दिवसाच्या आत डॉक्युमेंट अपलोड करावे असं त्यामध्ये ते उल्लेख केलेला आहे. आणि त्यानंतर आपलं मशीन बुक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपली जी काय बुकिंग अमाऊंट आहे ती भरून त्यांनी आपलं मशीन बुक केलेलं आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या विश्वासात ठरलेली आपली कंपनी शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करते. याचं लाईव्ह मी तुम्हाला दाखवलं की कशा प्रकारे ही प्रोसेस आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा power weeder खरेदी करण्यासाठी आम्हाला नक्कीच संपर्क करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.